पावभाजी म्हणलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं, पण बनवायचा बाई एवढा कंटाळा येतो. मुळात म्हणजे पावभाजी बनवण्यासाठी भरपूर भाज्या लागतात आणि त्याचा व्यापही थोडा जास्तच आहे असं म्हणता येईल आपल्याला. परंतु आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये झटपट पहिल्यांदा फोडणी टाकल्यानंतरच आपल्याला पटकन पावभाजी होईल अशा पद्धतीची रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. अगदीच सोपी पद्धत आहे बनवण्याची, याच्यासाठी तुम्हाला जास्त म्हणजे जास्त वेळही लागत नाही. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. कुकरमध्ये आपण पावभाजी बनवणार आहे. डबल फोडणी द्यायची गरज लागत नाही. पहिल्यांदा आपण जी फोडणी देतो तेवढ्यामध्येच आपली पावभाजी बनवून तयार होते. ते आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, अतिशय चमचमीत अशी पावभाजी आपली बनवून तयार होते. हातही आपले थांबणार नाही, छान झालेले आहे असं म्हणण्यासाठी. लागणारं साहित्य इथं आपण घेतलेलं आहे. घरामध्ये ज्या भाज्या उपलब्ध आहेत तेवढ्यामध्येच आपण इथं बनवणार आहे. बटाटे तीन घेतलेले आहेत, एक बीट घेतलेला आहे, फ्लॉवर थोडासा घेतलेला आहे, वटाणे हे फ्रोझन वटाणे मी वापरलेले आहेत, कांदे आपण दोन इथं वापरलेले आहेत, टोमॅटो इथं दोन वापरलेले आहेत, गाजर इथं एकच घेतलेला आहे ज्याची साल काढून घेतलेली आहे. आता बटाट्याचे आपण साल काढून असे मोठे पीस कापून घ्यायचे आहेत आकारात आणि फ्लॉवरही मोठ्या आकारामध्येच असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे रफली चॉप करून घ्यायचं, जास्तही बारीक कट करत बसायची गरज लागत नाही. आणि गाजरही अशा पद्धतीने आपण कट करून घेत आहे. गाजरचे थोडे बारीक पीस करून घ्यायचे म्हणजे ते शिजल्यानंतर पटकन बारीक होतील. तर गाजर, बटाटा आणि फ्लॉवर आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहे. कांदा आपल्याला फोडणीसाठी बारीक कापून घ्यायचा आहे. इथं दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे कांदा भाजायला जास्त वेळही लागत नाही. टोमॅटोही असा बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटोचे बी काढून घेतलेले आहेत आणि बीटही इथं बारीक चिरून घेतलेला आहे. आता पहिल्यांदा तर आपण फोडणी देणार आहे, एकच फोडणी देणार आहे आपण, डबल फोडणी देत बसणार नाही भाजीला. त्यामुळे कुकरमध्ये भरपूर सारं बटर घालून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्येच तेलही घालून घेतलेलं आहे. तेल आणि बटर दोन्हीचा वापर केल्यामुळे पावभाजी अगदी आपली चमचमीत होणार आहे. मस्तपैकी आपण तेल आणि बटर गरम झाल्यानंतर जिरे टाकलेले आहेत. एक चमचा जिरं फोडणीसाठी टाकलेले आहे. जिरे भाजून झाले की मग याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो आपल्याला इथं लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कच्चा नाही राहिला पाहिजे कांदा, म्हणजे आपल्याला इथं पूर्ण भाजून घ्यायचा आहे लालसर रंग येईपर्यंत. आता कांदा आपला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्येच आपण टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोही आपल्याला पूर्ण मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर टोमॅटो पटकन भाजावा याच्यासाठी इथं मी एक मोठा चमचा मीठ टाकलेला आहे. पावभाजी जास्त प्रमाणात बनवत आहे आपण, त्यामुळे एक मोठा चमचा मीठ इथं वापरत आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपण इथं आलं लसूण बारीक चेचून घेतलेलं आहे, बारीक पेस्ट नाही बनवलेली, खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेलं आहे, ते याच्यामध्येच ॲड करायचं, म्हणजे त्याचा वास येणार नाही. तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे का आलं लसूण पेस्ट.
आता टोमॅटो, कांदा, आलं लसूण पेस्ट आपली भाजून झाली की याच्यामध्ये तेलामध्ये आपण भाजण्यासाठी लाल तिखट टाकणार आहे, जे आपण घरी यूज करतो ते. त्याच्यामध्येच नंतर मसाले टाकून घ्यायचे. इथं मी थोडंसं पावभाजी मसाला आणि धन्याची पावडर टाकलेली आहे आणि सोबतच हिंगही थोडा टाकलेला आहे. हिंगामुळे छान फ्लेवर येतो. अशा पद्धतीनं तेलामध्ये सर्व मसाले आपण परतून घ्यायचे आहेत, म्हणजे छान रंगही येईल पावभाजीला. आता जे आपण पाण्यामध्ये बटाटा, गाजर आणि फ्लॉवर धुवून घेतलेला तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा मसाल्यांमध्ये आणि नंतर वाटाणेही त्याच्यामध्येच ॲड करायचे आणि बीटही याच्यामध्येच ॲड करायचं. अगदी नॅचरल कलर येणार आहे आपल्या पावभाजीला. आपण इथं कोणताही कलर वापरणार नाही. इथं एक बीटाचा वापर केलेला आहे ज्याच्यामुळेच रंग येईल आपल्या पावभाजीला. आता सर्व भाज्या मसाल्यांमध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या. तुम्हाला दिसलंच असेल रंग खूप सुंदर आलेला आहे आणि बीटामुळे लाल रंगही येणार आहे भाजीला. आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आणि आपण आता याच्यामध्ये गरम पाणीच ॲड करायचं, थंड पाणी अजिबात नाही वापरायचं. इथं साईडला मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. भाज्या पूर्ण आपल्या डीप होतील पाण्यामध्ये एवढ्यापर्यंतच पाणी ॲड करायचं. जास्त पाणी ॲड केलं तर पावभाजी पातळ होण्याची शक्यता असते. नंतरही आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतो, त्यामुळे पा भाज्या पाण्यामध्ये बुडतील एवढंच पाणी ॲड करायचं. कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. इथं आपण पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. भाज्या आपल्या जास्त शिजायला हव्यात, त्यामुळे आपण इथं पाच शिट्ट्या करून घेणार आहे. पाच शिट्ट्यांमध्ये परफेक्ट आपल्या अशा भाज्या शिजून होतात. गाजर शिजायलाही थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे पाच शिट्ट्या द्यायलाच लागतात. पाच शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित सर्व भाज्या शिजून होतात. आता इथं आपण चेक करून घेऊया. कुकरचं झाकणही थंड झालेलं आहे, म्हणजे वाफही गेलेली आहे. झाकण उघडून पाहिलेलं आहे. आता इथं कुकरमध्ये तुम्ही भाज्या आपल्या अशा पद्धतीने शिजलेल्या आहेत, चेक करून घ्यायच्या. आता इथं तुम्हाला जर वाटत असेल पाणी जास्त झालेलं आहे तर असं नाहीये. आपण इथं भाज्या आता मॅश करून घेणार आहे. अगदी योग्य कन्सिस्टन्सी आपली झालेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. घट्ट झाल्यानंतरही आपल्याला पाणी टाकून पातळ करून घ्याव्या लागतात, त्यापेक्षा ही कन्सिस्टन्सी अगदी योग्य झालेली आहे. आता मॅशरच्या मदतीनं आपण सर्व भाज्या अशा पद्धतीनं मॅश करून घेत आहे आणि इथं तुम्हाला आता दिसलंच असेल अगदी योग्य अशी आपली मस्त परफेक्ट पावभाजी बनवून तयार झालेली आहे. पहिल्यांदा तुम्हाला वाटलं असेल पाणी जास्त झालेलं आहे, पण नाही, अगदी परफेक्ट असं झालेलं आहे पावभाजी. जास्त पाणी नाही किंवा कमीही पडलेलं नाही. अशा पद्धतीनं भाज्या डीप होतील एवढं पाणी तुम्ही शिजताना भाज्यांमध्ये घातलं तर अगदी योग्य असं परफेक्ट प्रमाण पावभाजीचं बनवून तयार होतं. आता आपण इथं चॉईसनुसार तुमच्या तुम्ही ॲड करू शकता बटर. इथं मी एक्स्ट्रा बटर ॲड केलेलं आहे छान टेस्ट येण्यासाठी पावभाजीला. चवीला एक नंबर पदार्थ असेल तर रंग अजिबात मॅटर करत नाही. इथं आपण घरी बनवलेली पावभाजी आहे त्यामुळे चवीला एक नंबरच झालेली आहे. इथं विकत असलेल्या पावभाजीमध्ये जो रंग वापरला जातो तो आपण यूज केलेला नाही. अगदी घरी हेल्दी पावभाजी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण पावभाजी घेण्यापूर्वी डबल फोडणी देऊन अशा पद्धतीनं घेऊ शकता. हे एक्स्ट्रा रेसिपी आहे मी जी तुम्हाला इथं दाखवत आहे. अशा पद्धतीनं तुम्ही बनवून घेऊ शकता. आणखीनच चमचमीत आणि चटपटीत होण्यासाठी थोडं बटर टाकून घेतलेलं आहे मी पॅनमध्ये आणि याच्यामध्ये लाल तिखट वापरलेलं आहे रंग येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपण जी पावभाजी बनवून घेतलेली आहे भाजी ती याच्यामध्ये ॲड करायची आणि परतून घ्यायची. अगदी चमचमीत दिसत आहे. अशा पद्धतीनं तुम्ही डबल फोडणी देऊनही घेऊ शकता. आणि थोडासा लिंबूचा रस इथं मी ॲड केलेला आहे, ज्यामुळे आंबटसर अशी चव येते. एकदम सगळ्या भाजीमध्ये ॲड केलेला नाही, भाजी खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे इथं डबल फोडणी देताना मी थोडासा लिंबूचा रस याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल, अशा पद्धतीनं डबल फोडणी दिल्यानंतर अशी चटपटीत आणि चमचमीत अशी पावभाजी आपली बनवून तयार होते. आता आपण इथं पाव भाजून घेणार आहे, बटरमध्येच भाजून घेणार आहे. अगदी आपण जे गाड्यावरती खातो त्याच पद्धतीने इथं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त याच्यामध्ये कोणताही कलर ॲड केलेला नाही, अगदी हेल्दी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच चटपटीतही बनवलेली आहे. बटर गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पाव भाजून घेणार. ज्या तव्यामध्ये आपण भाजी फोडणी देऊन घेतली त्याच तव्यामध्ये परत आपण बटर टाकून पाव गरम करून घ्यायचं, म्हणजे मसाला पावही तयार होतात. सोबतच थोडी कोथिंबीर टाकायची, तेही छान अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी. बटर गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण पाव भाजून घेणार आहे. अगदी सिंपल पद्धत आहे ही, म्हणजे काय होतं दिसायलाही खूप छान दिसतं आणि खातानाही खूप छान वाटतं. अशा पद्धतीनं जर रेसिपी तुम्हाला ही आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका रेसिपी कशी वाटली ते. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या व्हिडिओंना खूप छान सपोर्ट करत आहात, त्यासाठी मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, अगदी आपली हेल्दी होममेड अशी चमचमीत पावभाजी बनून तयार झालेली आहे. थोडं बटर टाकून आपण इथं आणखीनच त्याची चव वाढवत आहे. अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार झालेली आहे.